हाय हॅलो नमस्कार, मी नम्रता तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मखान्याची खीर, जी अष्टमीला आपल्याला नैवेद्याला ठेवायची आहे. ज्याच्याशिवाय मखाण्याच्या खीरेशिवाय अष्टमीला तुम्ही कितीही पूजा करा, त्या पूजेला अपूर्णपण असतं. म्हणून मखाण्याच्या खीरेचा आपल्याला भोग देवीला द्यायचा आहे. त्यासाठी मी एक कटोरी जे आहेत मखाने घेतलेले आहेत, 50 ग्रॅम मखाने मी इथं घेतलेले आहेत. त्याच्यासाठी आपल्याला आता कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला टाकायचे आहे 2 चमचे साजूक तूप. त्या मखाण्यांना छान असं आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. मखाने आपल्याला इतपत जास्त लाल नाही होऊ द्यायचे, पण इतपत आपल्याला भाजायचे आहे की त्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल तोपर्यंत. हे पहा, 2-4 मिनिटानंतर आपले जे मखाने आहेत ते छान असे क्रिस्पी असे झालेले आहेत. तुम्हाला हात लावल्यावर लगेच समजेल. आता आपण हे मखाने जे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि यांना थोडंसं थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतर आपल्याला त्यांना पुढे मिक्सरला फिरवायचे आहे. थंड होत आहे तोपर्यंत आपण आपली पुढची कृती जी आहे ती करून घेऊया. त्याच कढाईमध्ये मी 1 लिटर जे दूध आहे ते मी घेतलेलं आहे. ते 1 लिटर तुम्ही फुल फॅट दूधसुद्धा घेऊ शकता. मी जे रेग्युलर आपल्या घरी आपण आणतो तेच मी दूध आता इथं घेतलेलं आहे. दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तसं. छान उकळी आल्यानंतर आपल्याला तसंच 5-10 मिनिटांपर्यंत कमी आचेवर दूध उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण जे आपले मखाने आहेत त्यांना मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि मी थोडेसे वाटीभर जे मखाने आहेत ते मी साईडला काढून घेतले, थोडेसे मखाने अख्खे, आणि बाकीचे जे मखाने होते ते मिक्सरला मी फिरवून घेते. पहा, मी अशी बारीक अशी मखाण्यांची जी पेस्ट आहे ती तयार करून घेतली. तोपर्यंत आपलं दूधसुद्धा थोडंफार प्रमाणामध्ये आटलं गेलं आहे. गॅस आता कमी करायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा मखाण्यांची ही पावडर दुधामध्ये ॲड करू तेव्हा ते त्याच्या गुठळ्या होणार नाहीत म्हणून. आणि पावडर टाकल्यानंतर आपल्याला त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत.
मिक्स झाल्यानंतर थोडंसं 5-10 मिनटं त्याला आटू द्या. थोडंसं घट्टसर झाल्यानंतर आपल्याला या खीरेमध्ये इलायचीची पूड टाकायची आहे आणि चवीपुरता साखर आपल्याला आता त्यात ॲड करायची आहे. 5 ते 4 चमचे मी साखर जी आहे यात ॲड केली आहे. छान पहा, आपली जी खीर आहे ती आता घट्टसर झालेली आहे. थोडा वेळ आपण साखर टाकल्यानंतर अजून 1-2 मिनटं तिला होऊ देऊ. मग त्यात आपल्याला पुढे ड्रायफ्रूट जे तुम्हाला हवे असतील ते तुम्ही त्यात ॲड करू शकता. मी काजू बदाम माझ्याजवळ ॲवेलेबल म्हणजे होते किचनमध्ये, म्हणून मी तेच ॲड केले आहे. तुमच्याकडे जे असतील, जे तुम्हाला टाकायचे असतील ते तुम्ही टाकू शकता. ड्रायफ्रूट ॲड केल्यानंतर पहा, आपली जी खीर आहे ती अजून थोडीशी घट्ट झाली आहे. त्यात आता मी 1 चमचा गुलाबजल टाकला आहे, जेणेकरून टेस्टसुद्धा अजून छान येईल, खीरेची जी टेस्ट आहे ती छान लागेल म्हणून. नंतर आपण जे काय मखाने वाटी भरून काढले होते ते आपल्याला त्यात ॲड करून घ्यायचे आहे. हे मखाने टाकल्यानंतर आपल्याला 2-3 मिनटं आपली खीर होऊ द्यायची आहे. पहा, आपली खीर तयार झाली आहे. किती छान अशी क्रीमी आपली खीर झालेली आहे. कमी वेळात आणि लवकर होणारी ही मखाण्याची खीर तुम्ही अष्टमीला नक्की ट्राय करा आणि उपवासाच्या दिवशीसुद्धा ही मखाण्याची खीर खाल्ल्याने आपल्याला छान अशी एनर्जी भेटते आणि ही खीरसुद्धा खूप अशी तांदळाच्या खीरपेक्षा छान चविष्ट अशी लागते. पहा, किती छान अशी आपली खीर जी आहे ती तयार झाली आहे. मी गरमच सर्व केली आहे. तुम्हीसुद्धा अष्टमीला ही खीर नक्की बनवा आणि कमेंट करून कशी झाली ती मला नक्की कळवा. धन्यवाद.